आयुष्य म्हणजे एक सुंदर प्रवास, पण कधीकधी या प्रवासात असे वळण येतात जिथे सगळं अंधारलेलं वाटतं. संकट, अपयश, नुकसान, एकटेपणा हे सगळं आपली परीक्षा घेत असतात. पण मित्रांनो, या काळातच खरं पॉझिटिव्ह विचारांचं बळ लागतं. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेऊयात अशा कठीण परिस्थितीतही सकारात्मक कसं राहायचं. पहिली गोष्ट म्हणजे वास्तविकता स्वीकारा. सगळ्यात आधी हे लक्षात ठेवा, समस्या नाकारून काहीच बदलणार नाही. ज्याला आपण स्वीकारलं त्याच्यावर आपण उपाय शोधू शकतो. समजा तुमच्यावर आर्थिक संकट आलं, कोणीतरी विश्वासघात केला, अपयश आलं, तर स्वतःला दोष देत बसू नका. स्वतःला सांगा, हो हे घडलंय, पण आता यावर मार्ग काढायचा आहे. हे स्वीकारल्यानंतरच सकारात्मक विचारांची जागा तयार होते. आपलं मन तिथेच जातं जिथे आपला फोकस असतो. पण जर तुम्ही त्या परिस्थितीतही काही चांगलं शोधण्याचा प्रयत्न केला तर तुमची ऊर्जा वेगळी होईल. कोरोनाच्या काळात अनेक लोकांनी आपल्या छंदाला वेळ दिला, नवीन गोष्टी शिकल्या, कुटुंबासोबत वेळ घालवला. संकटातही काहीतरी शिकण्यासारखं असतं, वाढायला संधी असते. आजच स्वतःला विचारा, या परिस्थितीत मला काय शिकता येईल? तिसरी गोष्ट म्हणजे आभार व्यक्त करा. धन्यवादाची सवय ही पॉझिटिव्हनेससाठी वरदान आहे. ज्या गोष्टी शिल्लक आहेत त्या मान्य करा. दररोज सकाळी 5 गोष्टी लिहा ज्या सध्या तुमच्याकडे आहेत. जेव्हा तुम्ही कृतज्ञ व्हायला शिकता तेव्हा परिस्थिती बदलत नसली तरी तुमचा दृष्टिकोन बदलते. कृतज्ञता मनाला शक्ती देते. चौथी गोष्ट म्हणजे सकारात्मक लोकांशी संपर्क ठेवा. तुम्ही ज्या लोकांच्या सहवासात राहता त्यांचे विचार तुमच्यावर परिणाम करतात. तुमच्या आजूबाजूला नेहमी तक्रार करणारे नकारात्मक लोक असतील तर मन अजून खचतं. अशा वेळी सकारात्मक लोकांशी बोला, प्रेरणादायी पुस्तकं वाचा, व्हिडिओज पहा, म्हणजे तुमचं मन भटकणार नाही. पाचवी गोष्ट म्हणजे छोटी पावलं उचला. कधी कधी आपण इतके गोंधळून जातो की काय करायचंय हेच सुचत नाही. अशा वेळी मोठं उद्दिष्ट बाजूला ठेवा आणि फक्त एक छोटी कृती करा. एक फोन कॉल करा, 10 मिनिटं चालायला जा, आपली खोली आवरा किंवा एक पान डायरी लिहा. ही लहान कृती मनावरचा भार हलका करते आणि आशेचा किरण दाखवते. स्वतःशी प्रेमाने वागा. आपण अनेकदा दुसऱ्यांना प्रेम देतो, त्यांना समजून घेतो, त्यांची चूक माफ करतो, पण स्वतःच्या बाबतीत मात्र कठोर होतो. जर काही चुकलं, अपयश आलं, एखादी गोष्ट जमली नाही तर आपण स्वतःला दोष देतो, स्वतःवर रागावतो. या सगळ्याचा परिणाम आपल्या मनाला त्रास देतो, आत्मविश्वास कमी करतो. त्याऐवजी स्वतःशी प्रेमाने वागा, स्वतःशी जिव्हाळ्यानं बोला, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या चुका माफ करा आणि स्वतःच्या गरजा ओळखा आणि त्या पूर्ण करा.
तुमचं स्वतःवर असलेलं प्रेम हेच आयुष्याला अर्थ देतं. स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्हीच स्वतःचे सगळ्यात जवळचे मित्र आहात. स्वतःला मिठी मारा. तुमचं मनही तुमच्यावर प्रेम करतंय, फक्त तुम्हाला ते जाणवायला हवं. सातवी गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. हा एक असा मंत्र आहे जो तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे काय? तर माझ्यात क्षमता आहे, मी जे काही ठरवीन ते करू शकते, मी अडचणींवर मात करू शकते, अपयश आलं तरी मी थांबणार नाही. हा विश्वास कोणीच देत नाही, तो स्वतःच निर्माण करावा लागतो. स्वतःवर विश्वास ठेवण्याची गरज आहे, कारण संपूर्ण जगात एकच व्यक्ती आहे जी तुमचं आयुष्य बदलू शकते, ती म्हणजे तुम्ही. स्वतःवर विश्वास वाढवण्यासाठी 5 प्रभावी टिप्स आहेत. आपल्या यशाची यादी करा. आजपर्यंत तुम्ही काय जिंकलात, काय केलं, कुठं प्रयत्न केला याची एक यादी करा. हे यश लहान असो वा मोठं, त्याला मान्यता द्या. दुसऱ्याशी तुलना करणं बंद करा. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे, तुमचा प्रवास हा फक्त तुमचा आहे. स्वतःशी सकारात्मक बोला. दररोज स्वतःला म्हणा, मी सक्षम आहे, मी शिकतो आहे आणि मी यशस्वी होणारच. चौथी टीप म्हणजे छोट्या गोष्टीतून सुरुवात करा. छोट्या गोष्टीतून सुरुवात करा. रोज एक छोटं लहान काम ठरवा आणि पूर्ण करा. या छोट्या यशातून आत्मविश्वास उगम पावतो. अपयशाचं टेन्शन नको. मी हरलो असं म्हणू नका, तर मी शिकतो आहे असं म्हणायला शिका. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे अंधारात दिवा ठेवणं, पावसात इंद्रधनुष्य पाहणं आणि अडचणींच्या वाटेवर चालणं हे माहीत असूनही पुढे चालणं. जीवनातले कठीण प्रसंगच आपली खरी ओळख घडवतात. संकट आपल्याला वाढवतात, शिकवतात. फक्त एक गोष्ट विसरू नका, तुम्ही कितीही अंधारात असलात तरी उजेड शोधण्याची ताकद तुमच्यात आहे. आजच ठरवा, मी पॉझिटिव्ह राहणार, मी शिकणार आणि मी यातून मजबूत होणार. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला वाटत असेल की हा संदेश कोणाच्या तरी आयुष्यात आशेचा किरण आणू शकतो, तर हा व्हिडिओ जरूर शेअर करा. अजून अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, तुमच्यात ताकद आहे, तुमच्यात विश्वास आहे आणि तुम्ही सकारात्मक राहू शकता. पुढील भेटीपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक राहा. धन्यवाद.